तुमच्या मुलांना पण दुधामध्ये चॉकलेट हॉर्लिक्स किंवा कॉम्प्लॅन टाकल्याशिवाय दूध आवडत नाही का? किंवा हॉर्लिक्स किंवा कॉम्प्लॅन टाकल्याशिवाय दूध पित नाहीत का? जर तसं असेल ना तर ही व्हिडिओ तुमच्यासाठी एकदम परफेक्ट आहे. मी आज चॉकलेट फ्लेवरचंच हॉर्लिक्स म्हणा किंवा कॉम्प्लॅन म्हणा ते बनवणार आहे. हे होममेड चॉकलेट पावडर दुधात टाकून पिण्याने मुलांची हाईट वाढते, वेट वाढते, प्लस इम्युनिटी पण खूप स्ट्रॉंग होते. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी खूप सारे सीड्स आणि नट्स घेतलेले आहेत. कमी किंवा जास्त क्वांटिटीमध्ये पण घेऊ शकता. बस पंपकिन सीड्स थोडेसे कमी घ्यायचे आहेत कारण त्यामध्ये हलकासा कडवटपणा असतो. तर आता गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये टाकलेले आहेत मखाने. बस ड्राय रोस्ट करायचे आहेत. ड्राय रोस्ट केल्यामुळे पटकन हे कडक होतात. तर हे बघा, एक ते दोनच मिनटं मी मखाने भाजून घेतलेले आहेत, ते छान कडक झालेले आहेत. तर ते मी काढून घेत आहे. त्यानंतर मी कढईमध्ये टाकलेले आहेत सनफ्लावर सीड्स आणि पंपकिन सीड्स. हे पण एक ते दोनच मिनटं भाजून घ्यायचे आहेत आणि हे भाजून झाले की ते पण काढून घ्यायचे आहे. जास्त रंग नाही चेंज करायचा, एकदम लो फ्लेमवरती हे सगळं कडक होईपर्यंत भाजायचं आहे. तर हे बघा, आता त्याच्यानंतर मी इथे टाकलेले आहेत थोडे पिस्ते. आता यामध्ये ना कुठले इन्ग्रेडियंट जर तुमच्याकडे नसेल तर ते तुम्ही स्किप पण करू शकता किंवा अजून काही ॲड करायचं असेल तर ॲड पण करू शकता. जसं की अक्रोड वगैरे असतील ना तर ते पण तुम्ही घेऊ शकता. तर हे बघा, पिस्ते भाजून झालेले आहेत आणि त्यानंतर मी काजू आणि बदाम टाकलेले आहेत आणि ते पण बस दोन ते तीनच मिनिटं लो फ्लेमवरती भाजून घेतलेले आहेत. तर इथे एक एक करून सगळे ड्रायफ्रूट मी भाजून घेतलेले आहेत आणि ड्रायफ्रूट्स आपले थंड झालेले आहेत. तर मी घेतलेलं आहे मिक्सरचं जार, त्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट्स आपण टाकणार आहे. आणि आता यामध्ये मी थोडेसे फुटाणे पण टाकलेले आहेत. जवळजवळ वन फोर्थ कप फुटाणे आहेत. फुटाणे अगोदरच भाजलेले असतात त्यामुळे काहीच करायची गरज नसते, बस डायरेक्ट मी साफ करून फुटाणे टाकलेले आहेत. आणि आता आपल्याला याला छान अशी दळून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. तर हे बघा, एकदम बारीक अशी याची पावडर झालेली आहे. आणि त्यानंतर मी यामध्ये टाकलेले आहे तीन मोठे चमचे साखर. जर तुमच्याकडे गुळाची पावडर असेल ना तर ती पण तुम्ही घेऊ शकता किंवा खडी साखर पण टाकू शकता, जे काही असेल ते ॲड करून परत एकदा एक ते दोन मिनिटं फिरून घ्यायचं आहे. तर हे बघा, परत साखर टाकल्यावरती मी बस एकच मिनिटपर्यंत मिक्सरला फिरून घेतलेला आहे आणि एकदम छान अशी बारीक पावडर तयार आहे. तर याला मी अर्ध काढून घेतलेला आहे कारण मी याला दोन फ्लेवरमध्ये बनवत आहे, एक प्लेन फ्लेवरमध्ये आणि एक चॉकलेट फ्लेवरमध्ये. तर अर्धी पावडर काढून घेतली आणि मिक्सरच्या जारमध्ये ना मी दोन मोठे चमचे कोको पावडर टाकलेले आहे. तुम्हाला हवी असेल तर एकच चमचा ॲड केला तरीही चालेल. मी इथे दोन मोठे चमचे भरून घेतलेले आहे. कोको पावडर टाकली की परत एक मिनिटपर्यंत याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तर हे बघा, परत एकदा मी मिक्सरला फिरून घेतलंय आणि विकतचं जे चॉकलेट फ्लेवरचं हॉर्लिक्स किंवा कॉम्प्लॅन वगैरे असतं ना ते अगदी तसंच दिसत आहे.
आता ही पावडर ना गरम दुधामध्ये मिक्स करून मुलांना दिली ना तर त्यांना बिलकुलही कळत नाही की यामध्ये कुठले ड्रायफ्रुट्स किंवा सीड्स वगैरे आहेत. खूप आवडीने पितात, कारण विकतचं जे हॉर्लिक्स वगैरे असतं ना तशीच याची टेस्ट असते. प्लस ही आपली होममेड चॉकलेट पावडर आहे, यात कुठलेही केमिकल नाही आहेत किंवा प्रिझर्वेटिव्ह नाही आहेत. आणि एअर टाईट कंटेनरमध्ये भरून याला तुम्ही फ्रीजमध्ये दोन महिने स्टोअर करू शकता आणि फ्रीजच्या बाहेरही पंधरा दिवस ते एक महिना पण आरामात राहते. तर आपल्या मुलांच्या हेल्थसाठी, त्यांच्या तब्येतीसाठी घरीच अशी चॉकलेट पावडर नक्की बनवून पहा. आणि रेसिपी आवडली तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you so much for watching my video.